धाडसी पत्रकारितेचा सात वर्षांचा प्रवास Solapur Viral. मागील सहा वर्षापासून कोणत्याही प्रकारचा पक्षपातीपणा न करता धाडसी आणि निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर निडरपणे आवाज उठवणारे एकमेव लोकप्रिय न्यूज चॅनल Solapur Viral. सत्य, न्याय आणि लोकहितासाठी झटणाऱ्या या माध्यमानं जनतेच्या मनात निर्माण केलं आहे एक खास स्थान. आज या जनतेच्या आवाजाचा माध्यमचा आहे सातवा वर्धापन दिन. सत्यासाठीच्या या वाटचालीस मनःपूर्वक शुभेच्छा. असे जनतेच्या न्यायासाठी आणि विकासासाठी परखडपणे काम करत राहा, हीच सदिच्छा. सोलापूर व्हायरलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार अभिजित जयश्री धनंजय पाटील, माढा विधानसभा चेअरमन, विठ्ठल सहकारी साखर कारखाना, पंढरपूर.